ते लग्नामध्येच असं पाय उचलू उचलू बघत राहतात. पुन्हा दुःख असेल. प्रपंचाचं आणि परमार्थाचं गणित असं आहे, त्याच्यासाठी एक दृष्टांत दिला ऊसाचा. प्रपंच कसा आहे, ऊस बुडाकडून शेंड्याकडे खात जावा, आणि परमार्थ असा आहे तोच ऊस शेंड्याकडून बुडाकडे खात यायचा. परमार्थ सुरुवातीला थोडासा अवघड वाटतो, नकोसा वाटतो, परंतु हळूहळू हळू त्याची गोडी वाढत जाते परमार्थात. आणि प्रपंचामध्ये सुरुवातीला एवढं गोड वाटतं, एवढं मस्त वाटतं, कधी भेटेल की कधी होईल की कसं, उत्सुकता असते. आणि पुन्हा हळूहळू हळू उलटा आकडा होऊन जातो, हळूहळू दूर जातो माणूस त्या प्रपंचापासून. जसं बुडाकडून ऊस शेंड्याकडे खात जावं तसा प्रकार प्रपंचाचा आहे. म्हणून माणसं प्रकार या प्रपंचामध्ये कंटाळतात, वैतागतात. तसं शिवदास माऊली म्हणले, बाबा देवा, आतापर्यंत या प्रपंचाविषयी एवढी गोडी होती, एवढी आवड होती, प्रपंचातून कधी आम्हाला मंदिराकडे यायला वेळ मिळाला नाही, कधी त्याचं नाव लवकर लक्षात आठवलं नाही, कधी त्याची पूजा लवकर लक्षात आली नाही, कधीच इकडं आलो नाही आणि प्रपंचामधून कधीच सुटलो नाही. एवढं रात्रंदिवस अहोरात्र रात्रंदिवस तळमळीने ते केलं, परंतु शेवटी प्राप्त झालं काय तर दुःखच. प्रपंचामध्ये फलश्रुती ही दुःखाचीच आहे आणि परमार्थामध्ये अनुभूती ही सुखाची आहे. दुःखाने पीडित होऊन शिवदास माऊली म्हणतात, देवा आता मात्र मला हे सर्व नको नकोसं वाटायला लागले, मग काय पाहिजे?
डोळे भरे तुझे रूप मी पाहिलं, डोळे भरे तुझे रूप मी पाहिला, डोळे भरे तुझे रूप मी पाहिला, डोळे भरे तुझे रूप मी पाहिला.
डोळे भरी रूप तुझे मी पाहिलं, डोळे भरी रूप तुझे मी पाहिलं, डोळे भरी तुझे रूप रूप मी पाहिलं, डोळे भरी तुझे रूप मी पाहिलं.
डोळे भरे तुझे रूप मी पाहिला, डोळे भरे तुझे रूप मी पाहिला, डोळे भरे तुझे रूप मी पाहिला, डोळे भरे तुझे रूप मी पाहिला.
डोळे भरी रूप मी पाहिलं, डोळे भरी तुझे रूप मी पाहिलं.